नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. त्या दिवशी रात्री घरी पोहोचलो, डायरेक्ट गेलो घरात आणि झोपलो. तर मित्रांनो, काल रविवार होता, काल काय भाडं वगैरे काय नव्हतं, आराम होता. आणि फायनली आपल्याला एक बुकिंग कन्फर्म झालेलं आहे. पण त्या अगोदर जे आपल्याला एक काम करायचं आहे ते म्हणजे टायरचं. त्या दिवशी आम्ही फक्त आतमधून पाहिलं, बाहेरून नाही बघितलं. नंतर गाडी लोडिंगला प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यापेक्षा शक्यतो टायर देऊन पैसे घ्यायचा प्रयत्न करणार आहे. पण जर नाही झालं तर मग बदलून तरी घेऊया. आता काय करता, घेतलं तर काय करता आता. चला निघूयात. पहिलं जायचंय ते आपल्याला निगडीला जायचंय ह्या टायरसाठी. रवी भाऊ तर आपल्या सोबतच आहेत, काय सांगायचं, माझ्यामुळं त्यांना पण <laughs> त्रासच आहे. तर चला मित्रांनो, फटाफट निघूयात आणि पोचूयात निगडीला. नंतर बघूया मग कसं काय होतंय, काय नियोजन होतंय. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. मंडळी, या टायरमध्ये सुद्धा जरा हवा कमी झालेली, चेक करावं लागेल, कारण की टायर डायरेक्ट दबतोय, पंक्चर वगैरे असेल, कारण की ट्यूबलेस आहे ना, त्याच्यामुळं छोटा पंक्चर जरी असला तरी हळूहळू हवा उतरते. ऑलरेडी लेट झालेलो आपण, टाइम झालाय बघा. मला वाटतं जास्तच घेतलंय जरासं, पण असू द्या, आपण काय एकटेच प्रवास करणार आहोत, त्याच्यामुळे काय विषय नाही. आणि बरोबर आता 2 वाजलेले आहेत. आता मंडळी पोहोचलोय आपण रवी भाऊंनी पाठवलेल्या लोकेशनला. बहुतेक इथं सगळे Transport च आहेत, सगळे Transport आहे बघा इथं. Transport नगरी वाटतं एकदम. Transport ऑफिसला वगैरे जाऊन आलेलो आहे. आता चाललोय बाहेर दुसऱ्या Transport ला, बघतोय सगळं बघून घेतोय कुठं कोणते कोणते Transport आहे, ज्या ठिकाणी रवी भाऊ गाडी लावतात. तर आता आपण दुसऱ्या Transport ला चाललेलो आहे, पण माझं अजून कन्फर्म व्हायचंय. हे बघा इथं सगळे तुम्हाला हॉटेल्स, Transport चे ऑफिस, मी पहिल्यांदा एवढे Transport चे ऑफिस पाहिले तिकडे. कुठल्या Transport ला जावा, गाडी नंबर लावायचा, मग भाडं भेटणार तुम्हाला. पण काय काय झालं तर 5-5 दिवसापासून थांबलेले आहेत. अरे बापरे. <laughs> माझं भाडं कन्फर्म झालेलं आहे, फक्त लोकेशन यायचं राहिले, पण मला भरपूर लांब जायचंय भाड्यासाठी, म्हणजे जवळजवळ 3-3.5 तासाचा प्रवास आहे. मंडळी, बऱ्याच ठिकाणी नंबर लावून आलेलो आहे आपण Transport मध्ये. आणि हे Transport नगरचं पार्किंग, सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या लागल्या आहेत बघा, हेवी आणि समोर वॉशरूम वगैरे पण आहे, सगळी सुविधा आहे इथं. गाड्या भरपूर झाल्यात आणि मार्केट डाऊन झाले, असा विषय झालेला आहे. मी फिरते माग रवी भाऊंच्या. <laughs> ते काय व्लॉग बनवा नाहीत, काय झाले काय माहित त्यांना. ते लॉंग रूटचे माणसं आहेत सगळे, लॉंग रूटला गेलं तरच बनवणार. त्यांना म्हणलं डेली व्लॉग बनवा, नको म्हणतात. हे बघा इथं अजून एक Transport आहे, चला जाऊयात.
ब्रिस्टोन सारथी सपोर्ट सेंटर बनवलेलं आहे आणि इथं मेडिकल चेकअप वगैरे केलं जातं, डोळे चेकअप, त्यानंतर फिटनेस वगैरे म्हणतो ना आपण, त्या सगळ्या चेकअप इथं केल्या जातात.
हा, फिजिओथेरपी वगैरे सगळ्या गोष्टी.
आणि तुम्हाला चष्मा सुद्धा ड्रायव्हर लोकांसाठी मोफत आहे इथं सगळं चष्म्याची.
आणि असं बऱ्याच ठिकाणी त्यांनी ब्रिजस्टोनने केलं, आपण जेकेचं एकदा केलं होतं, कलकत्त्याला असताना मी ते केलं होतं. तर हे याचा फायदा घेत जा, म्हणजे तुम्हाला जरा माहिती पण भेटत जाते किंवा फिजिकली काय विकनेस वगैरे असेल तर दवा औषधं सुद्धा इथं अशा ठिकाणी भेटतात.
जर तुम्ही असाल निगडीमध्ये, Transport नगरमध्ये असाल तर नक्की
तर नक्की एकदा व्हिजिट करा. सकाळच्या टायमिंगला शक्यतो आता डॉक्टर अवेलेबल नाही आहे, तर आपण थोडं जाऊन इन्क्वायरी केली म्हणजे तुम्ही ज्यावेळेस याल त्यावेळेस नक्की एकदा भेट देऊ शकता.
सगळं म्हणजे हां.
The next day.
हा दुसरा दिवस, कालचा दिवस गेला, काल निगडीमध्ये होता. ती जी ट्रिप बोललो तुम्ही तुम्हाला काल, त्याचं अजून काय कन्फर्म झालेलं नाही आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी पण चाललंय बघणं. आणि सध्या आवाज चालू आहे इकडं, सगळं कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामुळं कुठेतरी निवांत शांत ठिकाणी जाऊन आपण बोलूयात. वेळ पाहू शकता, काल सगळं गाडीमध्ये आपण ठेवलं होतं. जो कालचा टायर होता तो आपण रिटर्न केलेला आहे आणि त्याचे पैसे आपल्याला परत मिळालेले आहेत. <laughs> बरं झालं ते घेतलं त्यांनी. मला वाटलं काय बोलतो का काय, पण काय बोलला नाही तो. त्यामुळे आता तो नवीन टायर एक घ्यायचा आपल्याला, तेवढे काम करायचंय. तर निवांत बोलायचंच आहे, तर चला स्वामीनारायण मंदिरामध्ये जाऊन येऊयात. चला पोहोचलोय स्वामीनारायण मंदिरापाशी आणि पाहू शकता इथं समोर गेट, गेटच्या मागे स्वामीनारायण मंदिर आहे. म्हणजे गेट एंट्री इथून नाही, एक एंट्री पलीकडून आहे तिकडून. अगोदरचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला दिसेल की त्याच्यामध्ये त्या ठिकाणावरून मी बोललो होतो तुम्हाला, हा ब्रिज आहे <laughs> आणि हे स्वामीनारायण मंदिर. मंदिराचं पार्किंग या ठिकाणी टू व्हीलरसाठी आणि पुढे आलं की बहुतेक फोर व्हीलरचं असेल. फोर व्हीलरचं दिसत नाहीये पण असेल. आणि तुम्ही परिसर बघा किती मोठा आहे. कोरोना संपल्यानंतर पण आलो होतो, पण तेव्हा मंदिर बंद होतं. तर व्हिडिओ पण बनवलेला मी, जर तुम्ही पाहिलं नसेल तर बघा इथं वरती लिंक दिली मी, चेकआउट करा. तेव्हाची एडिटिंग आणि आत्ताची बघा, तेव्हा फरक बघा किती होता. 3 वर्षानंतर आलो मी जवळजवळ आतमध्ये मंदिरात. चला पहिलं दर्शन वगैरे घेऊन येऊयात. मंडळी आलोय दर्शन करून आणि जरा प्रसन्न वाटतंय, बरं वाटतंय. बोलायचा विषय हा आहे की आता इथं बसायला इकडे या ठिकाणी काही जागा नाहीये, इकडे पण फुल पॅक झालेलं आहे. बरेचसे लोक येतात या ठिकाणी आणि समोर मंदिर आहे, मंदिराच्या समोरच बसलोय. प्रयत्न तर खूप चालू आहेत गाडी बाहेर काढायचं, पण काय माहिती काय मागं लागले मला माहित नाही. जसं चॅनल गेलाय ना तसं सुरुवातच आहे, म्हणजे जे पण करायला जातो ना सगळं उलटच होते. डाऊनफॉल असतो बहुतेक, ह्यालाच डाऊनफॉल म्हणतात वाटतं, की सगळीकडनं तुमची कठीण अशी कठीण अशी परीक्षा असते. डोकं चालत नाही कधी कधी, काय करावं. सगळ्यात पहिलं जर गरजेचं आहे ते बाहेर पडणं, कारण की पहिला सुद्धा आपला हप्ता राहिलेला आहे आणि आता सेकंड हप्ता बाउन्स जर झाला प्रॉब्लेम होतील. त्याच्यामुळं जास्तीत जास्त तर प्रयत्न चालूच आहे की कव्हरअप करायचा. तुम्ही तर बघताच आहे किती प्रयत्न चालू आहेत. कालचा दिवस पण आपला गेला, Transport ऑफिस वगैरे सगळे पाहिले आपण. ती ट्रिप तुम्हाला म्हणलं मी करायची करायची, पण ते काय होत नव्हतं. ते अजून पण कन्फर्मच्याच पायरीला आहे, पण अजून काय झालेलं नाही आहे. मला वाटतं आता स्वतःला पण जरासं हातपाय हलवावं लागतील. हातपाय म्हणजे आता एकतर Transport ऑफिसला जाऊन बसायचं, गाडी लावायची, कुठलं भाडं भेटतंय, काय रेट वगैरे सगळं फायनल करून, म्हणजे मार्गदर्शनाखालीच करायचं. कारण की व्हॉट्सअपला ग्रुप पण आहे, ग्रुपवरती पण ॲड आहे मी, ते सगळे चौकशी वगैरे करूनच सगळं करणार आपण. कारण की स्वतः पहिली ट्रिप, मग मी विचार काय करतो की पहिली ट्रिप त्यांच्यातर्फे बाहेर पडावं. एकदा बाहेर पडले की मग ते सगळं. आणि तसं पाहायला गेलं तर लोकलची पण ट्रिप येते, पण ती ओव्हरलोडची येते, त्याच्यामुळे मी करत नाही आहे, असा विषय झालेला आहे. आता बघूया काय होतंय काय नाही होतंय, सगळं तुम्हाला पुढं पाहायला भेटेल. तर आजच्यासाठी एवढंच. बाकी दर्शन वगैरे कसं झालं, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मंदिराचा, कॉमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी व्हिडिओ कंटिन्यू करायचं कारण हे करतोय की आपली सवय पण राहील, एक हॅबिट पण राहील व्हिडिओ बनवण्याची, क्रिएट करायची. आणि माझा वीक पॉईंट हाच आहे की सातत्य राहत नाही, त्याच्यामुळे प्रयत्न करतो जसं होईल तसं होईल. बाकी तुमचा सपोर्ट पाहायचं, तुमचे कॉमेंट पाहिले मी, खरंच राव तुम्ही म्हणजे खतरनाक माणसं आहेत राव. भले आपण भेटलो नसेल पण तुम्ही जी आपुलकी दाखवताय ना, खरंच शब्द नाही आहेत माझ्याकडे त्याच्यासाठी. बाकी असा सपोर्ट राहू द्या. ज्या दिवशी बाहेर पडेल ना, खतरनाकवाले ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटणार आहे, खतरनाकवाले. आपला विजयदादाचा वादा आहे. तर चला भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. आजच्यासाठी एवढंच. Bye bye, signing off. जय महाराष्ट्र.